जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूवरून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आज जो आहे तो लोणी काळभोर ते कुंजीरवाडी दरम्यान यवत या ठिकाणी मुक्कामी असणार आहे आणि पुणे ग्रामीण हद्दीमध्ये आता हा जो काही सोहळा आहे तो आलेला आहे. आपल्यासोबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल साहेब आहेत. नेमकं साहेब, काय तयारी आहे, कशा पद्धतीने आपला बंदोबस्त असणार आहे आणि तुम्ही स्वागत केलेले आहे?
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज रोजी आमच्याकडे पुणे शहराकडून पालखी जे संत श्री तुकाराम महाराजाची पालखी सोहळा आहे ते ग्रामीण पोलिसाची हद्दीमध्ये जे आहे प्रवेश केलेला आहे. उरली कांचन पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये कुंजीरवाडी या ठिकाणी. आता इथून पुढे 10 दिवस 1 तारखेपर्यंत हे पालखी सोहळा पुणे ग्रामीण जिल्ह्याची हद्दीमध्ये राहणार आहे. ते 160 किलोमीटरचे वरचा जे प्रवास आहे त्यामध्ये 8 ठिकाणी मुक्काम सुद्धा आहे आणि जागे जागेवर ते सावा आहे, काही ठिकाणी रिंगण सुद्धा आहे. आणि या आम्ही 4 टप्प्याने 4 प्रकारचा बंदोबस्त लावला आहे. पालखी सोहळ्याचे सोबत भाविकाचे दर्शनासाठी, त्याची सुरक्षासाठी, त्याचबरोबर जे गर्दी नियंत्रण आहे त्याच्यासाठी सुद्धा विशेष टीम्स जे आहे, एक SDPO आणि त्याच्याबरोबर 3 अधिकारी देऊन आम्ही पालखी सोहळ्याचे बरोबर दिलेले आहे. त्याच्याबरोबर आमचे रोड क्लिअरिंग पथक आहे, ज्या ज्या ठिकाणी हॉकर्स आहे, अनधिकृतपणे काही बोर्ड लागलेले आहे ज्या किंवा रस्त्यात कोणत्याही प्रकारचे अडथळे आहे, पार्किंग वगैरे अशी झालेली आहे, त्याच्या ती पुढे जाऊन काढण्यासाठी सुद्धा आमचे पथक आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या पिकपॉकेटिंग स्नॅचिंग होणार नाही, महिलाची छेडछाड होणार नाही. ज्या ज्या ठिकाणी विसाव्याचे विशेष करून ठिकाण आहे, ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी गुन्हेगारी होणार नाही, त्यासाठी सुद्धा आमचे पथक लावण्यात आलेले आहे. हा पालखी सोहळ्यासाठी सतत आम्ही पुढचे 10 दिवस आहे संत श्री तुकाराम महाराजाची आणि विश्वस्ताचे सोबत आमचे खूप सारे मीटिंग झालेले आहे. एक समन्वय खूप चांगला आहे. भाविकाला जे आहे ते खूप ते उत्साहामध्ये आहे. लाखोची आता संख्यामध्ये आता इथे रोडवर ऑलरेडी पालखी सोहळा चालू आहे. आमचं नियोजन चोखपणे लागलं.
गेल्या वर्षी उरुळी कांचनमध्ये गोंधळ उडाला होता आतमध्ये पालखी नेण्यावर, नेमका या वर्षी काय त्याच्यामध्ये काय सुधारणा करण्यात आली?
हा, त्यामध्ये विश्वस्तानेही सुद्धा ग्रामपंचायत सोबत मिळून त्याचा समाधान काढला आहे. त्यामध्ये आमचे जे संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी SDPO आहेत ते पण सुद्धा त्यांनी त्याच्याबरोबर समन्वय केला आहे. यावर्षी उरली कांचनला जाताना विसाव्याच्या ठिकाण नियमित करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी यावेळी सोयीकर पद्धतीने जे आहे सो विसावा सोहळा पार पडला.
पालखी सोहळ्यामध्ये चैन स्नॅचिंगचे प्रमाण असते, त्याच्याबद्दल काय सांगाल? ते प्रतिबंधित करण्यासाठी
ते सर्वप्रथम ते नागरिकाला हे आव्हान आहे की जे मौल्यवान वस्तू आहे ते किंवा तुमचे मोबाईल फोन सुद्धा आहे, सोना वगैरे आहे, ते काळजीपूर्वक कुठेतरी ठेवावे, असा लूजपणे त्याला कॅरी करू नये. तरी आमची जे टीम्स आहे विसाव्याच्या ठिकाणी, मुक्कामाच्या ठिकाणी, इव्हन रस्त्यात ज्या ज्या ठिकाणी गर्दी आहे, आमचे फिरते पथक जे आहे सिव्हिल वर्दीत सुद्धा आहे आणि गणवेशात सुद्धा आमची टीम्स या ठिकाणी गुन्हे प्रतिबंधसाठी हजर आहे.
तुकाराम महाराजांच्या पालखीचं सारथ्य तुम्ही केले, काय भावना आहे तुमच्या एक वारकरी म्हणून, एक काय तुम्ही वारकऱ्यांना सांगाल आज?
वारकऱ्याकडून आम्ही ऐकणार आहे ॲक्च्युली आम्ही काय केलं पाहिजे जीवनाचं, अध्यात्मवादामध्ये आम्ही काय केलं पाहिजे ते वारकरी आम्हाला सांगणार आहे. त्याच्याबरोबर आमचा संवाद ज्या ज्या ठिकाणी आमची भेट होते विश्वस्ताबरोबर, वारकऱ्याबरोबर, त्याच्याबरोबर आमचा असे प्रकार का वाद संवाद असते. आणि म्हणून ऐश्वराची जे कृपा आहे प्रत्येकावर राहिली पाहिजे अशी संत तुकाराम महाराजांच्या प्रार्थना. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
तर आपण जर पाहिलं तर हे संदीप सिंह गिल होते आणि त्यांनी वारकऱ्यांसाठी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये असा देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोनचा, सुमित सोनवणे, News18 Lokmat, Uruli Kanchan, Pune.